नमस्कार, मनापासून With Sanjana या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मला खात्री आहे की तुम्हाला माझा मागचा व्हिडिओ आवडला असेल. आज आपण बोलणार आहोत एका अशा गोष्टीबद्दल जी तुमचं आयुष्य बदलू शकते. तुमचं महत्त्व ओळखा आणि इतरांच्या व्हॅलिडेशनची वाट पाहणं थांबवा. आपण बऱ्याचदा आपली किंमत इतरांच्या डोळ्यात शोधतो. कुणी आपल्याला छान आहेस म्हटलं तर आपल्याला आनंद होतो. कुणी दुर्लक्ष केलं तर आपला आत्मविश्वास ढासळतो. पण खरं तर तुमची किंमत इतरांच्या अप्रुव्हलवर नाही, तर तुमच्या स्वतःच्या नजरेत किती मोठे आहात यावर ठरते. थोडा विचार करा, जर तुम्ही नेहमीच इतरांचं मत ऐकून स्वतःला मोजत बसलात, तर तुम्ही तुमचं खरं पोटेन्शियल कधी ओळखणार? इतरांचा दृष्टिकोन बदलतो, पण तुमचं स्वतःवरचं प्रेम कायम राहिलं पाहिजे. स्वतःला व्हॅलिडेशन देणं शिकून घ्या. तुम्ही केलेल्या मेहनतीचं कौतुक स्वतः करा. तुमचे छोटे छोटे यश सेलिब्रेट करा. चुका झाल्या तर स्वतःला दोष न देता त्यातून शिकण्याची संधी म्हणून पहा. आणि लक्षात ठेवा, सगळ्यात सगळ्यांना खुश करणं अशक्य आहे. मग का नाही स्वतःलाच खुश करणं सुरू करावं? आजपासून इतरांच्या अप्रुव्हलसाठी धावणं थांबवा. तुमच्या आयुष्याचा ड्रायव्हर सीट तुमच्या हातात घ्या. कारण जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत ओळखता, तेव्हा जग तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपोआप बदलतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, पुढच्या व्हिडिओत आपण बोलणार आहोत एका अशा सिक्रेटबद्दल जी तुमचं सेल्फ लव्ह लेवल आणखीन वाढवेल. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःचं महत्त्व जाणून घ्या. Thank you.